मला सांगा की तुम्ही रोज सकाळी किती वाजेला उठतात?
7 वाजेला.
7 वाजेला का? बरोबर. मग पण तुम्हाला 7 वाजले हे कुठून कळतं?
घड्याळातून.
प्रत्येकाच्या घरी घड्याळ आहे का तुमच्या?
हो.
तुम्हाला घड्याळ समजते का?
थोडी थोडी समजते.
थोडी थोडी समजते, बरोबर. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण सगळी कामं, शाळेत यायची वेळ, झोपायची वेळ, जेवायची वेळ, ह्या वेळी आपल्या ठरलेल्या असतात. आपण घड्याळाच्या वेळेनुसार आपले सगळे कार्य पार पाडत असतो. मग घड्याळ हे किती महत्वपूर्ण आहे, बरोबर की नाही?
हो.
तर चला मग आज आपण आपल्या इयत्ता चौथीचा कालमापन हा पाठ शिकणार आहोत. त्यात आपण किती वाजून किती मिनिटे झाली, मिनिट काटा, सेकंद काटा, तास काटा यांची माहिती मिळवणार आहोत. तर बघा, घड्याळ सगळ्यांनीच पाहिलेलं आहे ना?
हो.
तर हे बघा, हे आहे घड्याळ आणि हा जो आहे तो आहे मिनिट काटा, हा आहे तास काटा. हर्षल घड्याळ दाखवते. सेकंद काटा. जेव्हा सेकंद काटा 12 वाजल्यापासून पुन्हा एक घर 12 वाजेपर्यंत पूर्ण करतो तेव्हा 1 मिनिट झालेला असतो, म्हणजे 60 सेकंद म्हणजे
1 मिनिट.
आणि जेव्हा हा 1 मिनिट, जेव्हा हा मिनिट काटा 11 वरून, सॉरी, 12 वरून हा जो टिंब दिसतोय की नाही, या टिंबापासून एक घर पुढे सरकतो तेव्हा किती मिनिटं झालेला असतो? एक. किती मिनिटं झालेला असतो?
एक.
जेव्हा दोन घर सरकतो तेव्हा 2. आणि पूर्ण जेव्हा 12 पासून 1 पर्यंत इथपर्यंत आलेला असतो तेव्हा किती मिनिटं झालेली असतात?
5.
5 मिनिटे झालेली असतात. तसं असं हळूहळू जेव्हा इथे 2 वर येतो तेव्हा 10 मिनिटे आणि 3 वर येतो तेव्हा 15 मिनिटे झालेली असतात. बघा, तर मग आता हे झाले, हे किती वाजलेत बरं?
6.
हा आहे तास काटा. जेव्हा तास काटा ज्या नंबरवर अनुक्रमांकावर असेल तितके वाजलेले असतात. आता किती वाजलेले आहेत बरं?
6.
आणि मोठा काटा कुठे आहे? तास काटा मिनिट काटा कुठे आहे?
12.
12 वर. मग किती वाजलेले आहेत बरं?
6.
मग आता सांगा मला, 6 वाजून किती मिनिटे झालेली आहेत?
10.
मयुरी, वेळ सांग.
6 वाजून 10 मिनिटे.
बरोबर. आता किती वाजलेले आहेत राज?
6 वाजून 15 मिनिटे.
बरोबर, 6 वाजून 15 मिनिटे झालेली आहेत. बरोबर. आता पुन्हा हा काटा मग 40, 45 वर म्हणजे 9 वर गेला. आता किती झाले आले? किती मिनिटं झाले आहेत?
6 वाजून 45 मिनिटे.
6 वाजून 45. किती मिनिटे झाली आहेत?
6 वाजून 45 मिनिटे.
6 वाजून 45 मिनिटे झालेली आहे. म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो? 7ला 15 मिनिटे.
15.
बघा, आता 15 मिनिटं कमी आहेत ना, पुढच्या 15 मिनिटं झाले तर 7 वाजतील. म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला?
7
7ला 15 मिनिटे कमी.
कमी आहे.
बरोबर. किंवा 6:45 किंवा काय म्हणू शकतो?
7.
6:45.
6:45.
बघा, आता हे जितके वाजले त्याला तीन प्रकारे बोलू शकतो आपण. कसं? 6 वाजून 45 मिनिटे किंवा 7ला 15 मिनिटे कमी किंवा
कमी. 6:45.
6:45 असं तीन प्रकारे आपण याचं वाचन करू म्हणजे 60 मिनिटे म्हणजे बरोबर, 60 मिनिटे म्हणजे एक तास.
शकतो. एक तास.
आणि असे 24 तास पूर्ण झाले तर काय म्हणतो आपण त्याला?
एक दिवस.
24 तासाला काय म्हणतो?
एक दिवस.
बरोबर. आणि एका आठवड्यात किती दिवस असतात?
7.
एका महिन्यात
300.
30 दिवस असतात. आणि एका वर्षात किती दिवस असतात?
365.
असं हे कालचक्र अखंडपणे चालत असतं आणि आपण सगळे या कालचक्रानुसार आपलं जीवन व्यतीत करत असतो.
हो.
म्हणून घड्याळ खूप महत्वाची असते, वेळ समजणं खूप महत्वाचे असते. आता हे घड्याळ घे. आता मी जेवढे सांगते तेवढे मला वाजवून दाखवा. कशीच घड्याळ घे. 9 वाजव, 9 वाजून दाखवा मला सगळ्यांनी. 9 वाजून वाजले का 9? बघू द्या. हा, 9 वाजले, दाखवा 9. बरोबर. आता 9 वाजून 15 मिनिटे करा बरं सगळ्यांनी. 9 वाजून 15 मिनिटे. घड्याळ घे. 9 वाजून 15 मिनिटे. बरोबर. बरोबर आहेत का हे?
हो.
बघा, एकमेकांना दाखवा. बघ, 9 वाजून 15 मिनिटे बरोबर आहेत. घे. आता तू मला 7 वाजून 30 मिनिटे करून दाखव. 7 वाजून 30 मिनिटे. 7 वाजून 30 मिनिटे. छान, टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. Very good. आता तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे घड्याळ समजलेली आहे असं मला वाटतं. बरोबर?
हो.
Thank you.